नमस्कार, आता आमची मम्मी कोथिंबीरचे वडा करणार आहे.
नाही, पहिली वांग्याची भाजी करणार आहे.
अं, पहिली वांग्याची भाजी करणार आणि मग कोथिंबीरची.
आज आम्हाला वांग खायचंय.
आज आम्हाला वांग खायचे.
आमच्या घरात वांग्याची भाजी, आज वांग्याची भाजी बनवणार आहे.
हा.
नंतर मग कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे. आज आम्हाला वांग खायचंय, सगळ्यांना खूप आवडतं. खूप दिवसांनी केलंय, चार पाच महिने केलंच नाही बघा आम्ही वांग.
तर तर चला आता दीदीशी बोलूया. दीदी,
हाय, कसे आहेत?
आता आम्हाला हसायला येते.
मी नको दाखवू.
तर आहे ना, अं, मम्मी आता कोथिंबीरच्या वड्या करते का. आता वांग पण काढले मम्मीने, आता फ्रीज उघडलाय. तर माझा भाऊ आता त्याला काय करतोय बघूया. ए दादा, काय करतोय रे तू? चहा पितोय. हाय, चहा पितोय बघा. आता माझा चहा झालाय. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? चला आता मम्मीशी भेटूया.
आपल्या इथं पाणी आले का दुसरं? आता आमच्या इथं पाणी आले बघा.
आता आमच्या इथं पाणी आले बघा. ते आता मी पाणी बघायला जाते, पाणी आले का नाही ते.
रोज संध्याकाळी आठ वाजता पाणी येतं. म्हणजे आम्ही ते काय बोलू.
कुशल, हे असंच आहे का?
हे बघा, पाणीच नाही आलं खाली. मला वाटलं प्यायचं पाणी आलं असं, पाणीच नाही आलं.
काय दाखवते?
आता आमच्या दीदीला भेटूया.
हाय, तर कसे आहेत तुम्ही सर्वजण? आम्ही आम्ही बरे आहेत, तुम्ही कसे आहेत? तर आज आज मम्मी कोथिंबीरचे वडे बनवणार आहे. आणि आहे ना, ही काय म्हणली, रोज मीच बनवते ना, सगळ्यात पहिल्यांदा बोलते. तर आज ही म्हणली की मी बनवते. आणि आज आम्ही नवीन माईक लावलाय बघा, एस के.
हो, हे बघा, आम्ही दोघींनी लावलाय.
हा नवीन माईक घेतलाय आम्ही, म्हणजे खूप दिवस झाले जुना होता माईक, पण कसं आहे आज.
जुना नव्हता, आम्ही भागवल्या तेव्हापासून पडूनच होता तो माईक, म्हणून आम्ही लावला आता.
हा, तर आता इथं काय चाललंय?
वांग्याची भाजी
हा, वांग्याची भाजी.
आज भाजते.
शेंगदाणे काय करती? हा, शेंगदाणे भाजतीये.
शेंगदाणे मम्मी भाजते.
शेंगदाणे भाजती. तर आमचा पसारा आहे घरातला.
घरात खूप सामान पडले बघा, आवरायचं पडलंय. एक एक चाललंय आमचं.
हो हो. ही तर नुसतं काय मधी मधीच करत असती दरवेळेस.
आणि
तर वांग आता माझी मम्मी काय करते, वांग कापती.
तर आता वांग वांग कापती आणि पाण्यात टाकते.
हा, कापतीये. हम्म. तर असंच भेटूया आता पुढच्या वेळेस. बाय.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा सबस्क्राईब करा, लाईक करा.
बाय. आणि कमेंट करा. बाय.
बाय.